लाईव्ह केलंय.
बांधवांनो, जय मल्हार. आता रात्रीचे 1 वाजलेत. परळी तालुक्यातील काही गावांना भेटी देऊन, जेवण वगैरे करून आम्ही आता माजलगावमध्ये पोहोचलोय. सकाळपासून आमच्यासोबत बीड जिल्ह्याचे समाजाचे नेते कल्याणरावजी आबूसाहेब, विजय भाऊ धायगुडे, विलास भाऊ नेमाने आणि आमचे अक्षय भैया चोरमले ही मंडळी माजलगावापासून आमच्या सोबतच आहेत. संतोष भाऊ काळे, गोविंदाबा जाधव, आम्ही जालन्याहून आलोय. आता 1 वाजता ही मंडळी इथं थांबतील आणि आम्ही जालन्याला जाणार आहे. मला वाटतं 3 तास लागतील अजून जायला. म्हणजे आता
4 वाजता.
4, किमान 4 वाजतील आम्हाला घरी जायला. 4, 4:30. झोपणार, उठणार, इतका संघर्ष हा चाललाय. मी दररोज म्हणत असतो, आम्ही रात्री झोपतो केव्हा, सकाळी उठतो केव्हा माहित नाही. मला माहिती आहे आता सगळे जण झोपलेले आहेत. उद्या सकाळी तुम्ही हा व्हिडिओ पाहाल. हा व्हिडिओ बनवण्याचं कारण, तुमच्याशी संवाद साधण्याचं कारण एकच आहे की बांधवांनो, आता तुम्ही झोपलात, सकाळी ज्यावेळेस जागे व्हाल त्यावेळेस खरंच जागे व्हा आणि आपलंही या समाजाप्रती काहीतरी योगदान आहे. आपण सुद्धा काहीतरी या लढ्यामध्ये आपला सहभाग असला पाहिजे, काही योगदान दिलं पाहिजे. या भावनेतून आपण सुद्धा आता रात्री 12-1 वाजेपर्यंत नाही जागलं तर हरकत नाही, दिवसा 12-1 वाजेपर्यंत का होत नाही. आपण जर चार गावांना भेटी देता आल्या, 10 लोकांना आपल्या संपर्कातल्या बोलता आलं आणि त्यांना जर या लढ्यामध्ये समाविष्ट करण्यासाठी आपण प्रयत्न केले तर मला असं वाटतं एक ऐतिहासिक लढा उभा राहील. आणि ज्या पद्धतीनं आपण म्हणतोय की हा शेवटचा लढा होईल, तर नक्कीच प्रत्येकानं जर या पद्धतीनं ठरवलं तर हा शेवटचा लढा होईल. इतक्या वर्षानुवर्षापासून आम्ही लढतोय, आमचे कष्ट वाया जाणार नाहीत आणि आमच्या लेकराबाळांचं कल्याण होईल. म्हणून आता झोपा, परत उठले की जागे राहा. धन्यवाद. जय मल्हार.